तर Raj Thackeray यांनी कुंभमेळ्याबाबत वक्तव्य केलं होतं आणि या कुंभमेळ्यातील त्यांच्या वक्तव्यावर संजय राऊत यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. रोहित पवारांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. राज ठाकरेंच्या जागी दुसरं कुणी असतं आणि अशी खिल्ली उडवली असती तर मिंधेंची सेना आणि भाजपानं थयथयाट केला असता, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तर गंगेचं पाणी हे दूषित असेल तर सत्ताधारी दोषी आहेत, असं रोहित पवार यांनी म्हटलंय.
आता Raj Thackeray यांच्या जागी अन्य कोणी नेता असता, समाजवादी पार्टीचा असता, Congress चा असता किंवा Sharad Pawar साहेबांच्या राष्ट्रवादी Congress चा असता किंवा आमच्यापैकी कोणी असतं, तर या विधानावर भारतीय जनता पक्ष, मिंधेंची सेना यांनी थयथयाट केला असता की कसा हिंदुत्वाचा अपमान झाला. मी Raj Thackeray यांच्या विधानावरती माझं मत व्यक्त करत नाहीये काहीच. या प्रत्येकाच्या भावना आणि प्रत्येकाची मतं आहेत, त्यांना वाटलं ते बोलले.
धार्मिक कार्यक्रमाबद्दल नकारात्मक बोललं हे चालत नाही, पण तिथं जर येणाऱ्या लोकांना पाणी खराब असल्यामुळे थोडी का होईना अडचण जर सोसावी लागत असेल तर मग कुठंतरी मला असं वाटतं की त्या बाबतीतला विचार हा सत्तेतल्या लोकांनी करण्यात यावा. कारण का मा गंगा ही जी नदी आहे तिला स्वच्छ करण्यासाठी हजारो कोटी आतापर्यंत खर्च झाला, पण तो हजारो कोटी खर्च होऊन सुद्धा जर तिथं आपली नदी, पवित्र नदी स्वच्छ होत नसेल तर पैसा गेला कुठं, असा प्रश्न कदाचित Raj Thackeray भाऊंना तिथं करावा लागत असेल.
तर Raj Thackeray यांनी पक्षाच्या कार्यक्रमात टीका केली होती आणि या टीकेवर आता राजकीय प्रत्युत्तर सुद्धा समोर येऊ लागलेले आहेत, राजकीय प्रतिक्रिया समोर येऊ लागलेल्या आहेत. रोहित पवार आणि संजय राऊत यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय.